एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे पक्षी आणि प्राण्यांमुळे होणारं पिकांचं नुकसान यामुळे कायमच हैराण असलेल्या श्रीगोंद्यामधील उक्कडगाव येथील शेतकऱ्यांनी पिकांचं संरक्षण करण्यासाठी एक भन्नाट आयडिया काढली आहे आणि ही भन्नाट आयडिया यावरती जालीम उपाय देखील ठरली आहे. ऐन दुष्काळाच्या तोंडावरती शेतामधील उभ्या पिकांना पक्ष्यांसह प्राण्यांचा मोठा त्रास होतो. मात्र शेतकऱ्यांना या पिकामध्ये कायम राहणं शक्य नाहीये. त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यामधील उक्कडगाव येथील शेतकऱ्यांनी त्यावरती जालीम उपाय शोधलाय. आता काचेची रिकामी बाटली, दोरा, जाड कागद आणि लोखंडी वायसर या कमी खर्चिक साहित्यांच्या जीवावर शेतामध्ये न थांबताच बऱ्याच अंशी पिकं वाचवण्यामध्ये शेतकऱ्यांना यश मिळालंय. यामध्ये रिकाम्या बाटलीचा उपयोग करण्यात आलाय. या काचेच्या बाटलीला दोऱ्याच्या साह्यानं एक लोखंडी वायसर खालच्या बाजूला बांधून बाटलीच्या खालच्या बाजूला जाड कागद लटकवलाय. ही बाटली एका लाकडाला बांधून ठेवली आहे. वाऱ्याच्या मदतीनं जाड कागदासह सगळंच साहित्य हलतं. तसेच लोखंडी वायसर त्या बाटलीवरती आदळतो आणि त्यामुळे सतत आवाज होत राहतो आणि त्यामुळे इथे कोणीतरी पिकांचं रक्षण करत आहे असाच भास होतो. त्यामुळे पक्ष्यांसह प्राण्यांना देखील दहशत राहते आणि पिकांचं नुकसान कमी होत आहे असं महाडिक यांनी सांगितलंय. डाळिंब, घास, मका, पेरू, भाजीपाला या पिकांना सध्या रानडुकरं, ससे या प्राण्यांसह पक्ष्यांचा मोठा त्रास होतोय. दिवसभर पक्षी आणि रात्रीचे प्राणी या पिकांचं मोठं नुकसान करतायत. त्यामुळे शेतकरी कमालीचे वैतागलेत. मात्र उक्कडगाव येथील काही शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये आलेली ही भन्नाट आयडिया यावरती जालीम उपाय ठरली आहे. येथील तरुण शेतकरी सचिन महाडिक यांनी सांगितलंय की या परिसरामध्ये सध्या चांगलं पाणी आहे. डाळिंबासह इतर फळबागा चांगल्या आहेत. भाजीपाला आणि जनावरांचा चारा ही पिकं मोठ्या प्रमाणात इथे घेतली जात आहेत. पक्ष्यांसह प्राणी या पिकांचं मोठं नुकसान करत आहेत. त्यामुळे शेतकरी वैतागले होते. मात्र या भन्नाट आयडियामुळे त्यांनी समाधान व्यक्त केलंय. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.